सध्या सोशल मीडियावरती शेतकऱ्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये त्यांनी नागाला वाचवण्यासाठी एक जुगाड केलेला आहे. परंतु पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. व्हायरल झालेला व्हिडिओ पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधला असून तुम्ही बघू शकता की शेतकऱ्यांनी कॅरेटच्या साह्याने त्याला वाचवण्याचा जुगाड केला. परंतु पुढे काय घडतं बघा. दोरीच्या साह्याने ते कॅरेट विहिरीमध्ये सोडलं जातं, तर विहीर खूप खोल असल्याने त्या नागाला वर येणं शक्य नव्हतं आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी असा जुगाड केला त्याला वाचवण्यासाठी. नागासाठी हा जुगाड केलेला पाहून अनेक नेटकऱ्यांनी कौतुक केलेलं आहे. सोशल मीडियावरती शेतकऱ्यांचे अनेक जुगाड व्हायरल होतात, त्यापैकी हा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला. नेटकऱ्यांनी या व्हिडिओला चांगल्या प्रतिक्रिया दिल्या. साप हा शेतकऱ्याचा मित्र असं मानलं जातं आणि त्याच नागाला वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी इथं प्रयत्न केले, परंतु ते प्रयत्न अपयशी आल्यानंतर शेवटी सर्पमित्राला बोलवण्यात आलं. नाग हा त्या विहिरीमध्ये कसा गेला ते सुद्धा इथे दाखवलेलं आहे. कदाचित त्या पक्ष्यांची पिल्ले खाण्यासाठी तो नाग इथे आला असावा आणि त्यानंतर तो विहिरीत पडला असावा, अशा तेथील शेतकऱ्यांचं मत आहे. बऱ्याच प्रयत्नानंतर हा जुगाड अपयशी ठरला, परंतु शेतकऱ्यांनी केलेले कार्य अनेक नेटकऱ्यांना आवडलेले आहे आणि त्यानंतर सर्पमित्राला बोलावून या नागाची सुटका केली जाते. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या नागाला सर्पमित्रांनी वाचवले आणि शेतकऱ्यांनी जे जुगाड केला, शेतकऱ्यांनी जे कार्य केलं त्या कार्याला अनेक लोकांनी पसंती केलेली आहे.